हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आता चाललेलो आहे मुंबईला लालबागच्या राजाच्या दर्शनाला आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला आणि मुंबईला जेवढे गणपती आहेत मोठे मोठे तिथं मी चाललेलो आहे. चला बघूया पुढे. आम्ही आलेलो आहोत दापोलीला मनीषा मामाच्या इथं. तर मामा मला सोडणार आहे पनवेलला रेल्वे स्टेशनला. आणि हा कुत्रा बघा, बघतोय बघा कसा राग आहे. निघलेलो आहोत दापोलीवरून मुंबईला जायला. चला दाखवतो पुढे. दुसऱ्या मुंबईचे जेवढे गणपती आहेत तेवढे करायला निघलेलो आहोत. दापोलीवरून आता चाललेलो आहोत पनवेलला. चला दाखवतो पुढे. स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता इथून आम्ही इथं मुंबईला उतरू. कुठं उतरू नक्कीच सांगू तुम्हाला, कुठच्या स्टेशनला. चला पुढे भेटूया. मी कॉटन ग्रीनला उतरलेलो आहोत. चला पुढे. आम्ही कॉटन ग्रीन इथे उतरलेलो आहोत आणि आता कुठं जाऊ तिथं आम्ही तुम्हाला सांगू आणि पहिलं जाऊ तिथं मी तुम्हाला दाखवील. चला राजाला भेटायला आलेलो आहोत. चला आतमध्ये दाखवतो. राजाला एंट्री मारलेलं आहे आतमध्ये. चला दाखवतो पुढे. आणि बघू शकता तुम्ही मूर्ती काळ्या चौकीची च्या राजाची, काळ्या चौकीचा राजा. ते एंट्री होतं लालबागच्या राजाला, पण आम्ही नाही जाणार, आम्ही मुख दर्शन घेणार आहोत. चला दाखवतो तुम्हाला लालबागच्या राजाचं दर्शन. चालून आम्ही आलेलो आहोत. आता पोहोचू 15 मिनिटात मेन गेटला लालबागच्या राजाचा. तिथून आम्ही मुख दर्शन घेऊ. आणि आम्ही हाव हे 5 जण आहात, हे एकूण 5 जण आहेत, म्हणजे मी धरून 11 जण आहेत. दाखवतो पुढं कसं काय होतं त्या. चला बघूया. आलेलो फायनली आम्ही लालबागच्या राजाच्या एंट्री जवळ. दाखवतो या. आम्ही आता आतमध्ये एंट्री मारलेली आहे राजाच्या मुख दर्शनाला गावाला. चलो पुढे भेटतो. त्या राजाच्या दर्शनाला जायला आलेलो आहोत, मुख दर्शन घ्यायला आलेलो आहोत सगळे आम्ही सर्वजण. आतमध्ये एंट्री मारलेली आहे. चला पुढे दाखवतो या. आम्ही आता आतमध्ये आलेलो आहोत मुख दर्शनाला. 3 तास, 2 तास, 2 मध्ये आलेलो आहोत. इथून पण आम्हाला 2 तास लागतील, 2 ते 3 तास लागतील असं आम्हाला सांगण्यात आलंय. आणि बॅनरवर लिहिलेला आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. मला दाखवूया किती तास लागते, तुम्हाला सांगू नक्कीच. पुढे भेटूया. जवळजवळ पाऊण तास झालेला आहे आणि फायनली आम्ही या रांगा पार केलेल्या आहेत. आता वरती ब्रिजवर, या ब्रिजवर आलेलो आहोत पाऊण तासानंतर. बघू शकता हे परत अशाच बीच आहेत. पुढे जाऊ.
परत या 11 ते 12 लाईनी आहेत, 12ची जास्त आहेत, 15 लाईनी आहेत. त्या परत एकदा पार करायच्या आहेत आम्हाला. काय सजवलंय बघा, बघू शकता तुम्ही. अरे झालं बिलं बोलवणं. काही घेऊ शकत नाही, आपण दाखवतो तुम्हाला काय करताय. 100% घेऊन येतात. लालबागच्या राजा मी दाखवतो, थांबा तुम्हाला.
भाव यार.
बाप्पा मोरया. आमचा लालबागच्या राजाचं मुखदर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत मुंबईच्या राजाचा दर्शनाला. बघूया पुढे काय होतंय. नंतर लालबागच्या राजाचं दर्शन नंतर छोले कुलचे खायला आलेले आहेत. मला आहे उपवास एकादशीचा. हे छोले कुलचे खात आहेत, मस्त लागते बोलतो, टेस्ट भारी आहे. 50 रुपये आणि चीजवालं बोलतो 100 रुपये. बघूया आता कसं लागतं. त्यांना बोलतो मस्त लागतं आणि ठीकठाक लागतं, ओके बोलतो. राईस घेतलेला आहे, राईस खात आहे आणि राईस बनवते बघा कसा. कितना कोबी डाला है क्या, इतना एवढे कोबी टाकली. अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है, तगडा तगडा लग रहा है, मस्त लागते बोलते, भारी लागते. छोले कुलचे पण मस्त होतं. म्हणजे दर्शनाला आल्यावर मुंबईचा राजा आहे त्याच्या पुढं आला का इथं म्हणजे छोटीशी खाऊगल्ली लागते. लिंबू सरबत आहे, पावभाजी आहे, छोले कुलचे आहेत, खायला येत आहे, मंचुरियन आहेत, बऱ्याच काही गोष्टी आहेत, ते खाऊ शकतो ना आपण आल्यावर. टेस्ट करायला सगळ्या एक एक वस्तू बोलता मी टेस्ट करू. आज मला उपवास आहे, परत एकदा सांगितलं तुम्हाला उपवास आहे म्हणून मी खाईन नाही. जर 4 वाजता जर उपवास जर 4 वाजले तर रात्र तर उपवास सोडेल आणि खाईन मी.
40 रुपये, 40 रुपये मसाला, 50 रुपये. हाँ, बोलो बोलो बोलो.
आहे ते बघा. छोले कुलचे झालेले आहेत, पाणीपुरी झाली, वडापाव झाला, वडापाव नाही झाला, सॉरी, राईस झाला, मंचुरियन झाले आणि डोसा झाला. आता पाणीपुरी खायला आलेले आहेत बघा इथे. ते खाऊन झालेलं आता आहेत आंबे आणि स्टार पण घेतलेले आहेत खायला. नुसता खायचा गणपती दर्शनाला खायचा, नुसता खायचा, नुसता खाता येऊ.
30 का 50 का.
राज्यानंतर आम्ही गेलेलो खायला, खायच्या नंतर आलेलो. आता किती वाजले दाखवते बघा तुम्हाला, 3:30 वाजलेले आहेत आणि परळच्या राजाला चाललेलो आहोत आम्ही. बघू चला आतमध्ये भेटूया. घेऊन म्हणजे पास घेऊन आलेलो आहोत आतमध्ये, एंट्री मारलाय परळच्या राजाला. चला आतमध्ये दाखवतो या कशी मूर्ती आहे ती. मूर्ती बघू शकता तुम्ही बघा, काय मूर्ती आहे बघा गणपती बाप्पाची. आपल्याला श्रीराम दाखवलेला आहे तिथं, लाईव्ह त्याचा देखावा केलेला आहे आतमध्ये. चला दाखवतो आतमध्ये, या भेटूया पुढे. तब्बल 2 तास आम्ही फिरलो फिरलो फिरलो, रात फिरलो आणि हा परळचा महागणपती शोधतो आम्ही. 1 तास झाला. ते पुढे बोलताय तर दाखवतो या. आणि परळच्या महाराजांना भेटलेला आलेलो होतो मी 1.5 तासानंतर. 1.5 तास झाला आम्ही शोधत होतो हा गणपती. चला आतमध्ये जाऊया. आणि ही कमान आहे परळच्या महाराजांची लाईन आणि दर्शन लाईन. ही पास लाईन आहे 30 रुपयाची, ही फुकट म्हणजे न पैसे न शुक्ला भरता ही लाईन आहे भरपूर लांब. ही पासवाल्यांची लाईन आहे बघा.
मध्ये जा ना, मध्ये जागा आहे ना.
पुढे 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 बाबा झाला, चल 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 बाबा पुढे चल, बाकीच्यांना पण दर्शन येऊन दे, येऊन दे.
परळचा महाराजाची मूर्ती आहे बघू शकता तुम्ही.
झालं ना.
फायनली मुंबईच्या राजांचं दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही दापोलीला आलेलो आहोत, गाडी लावली इथं. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय.